महाराज,
हो हो
किती भयार लांब,
हो हो
किती आहे भयार लांब.
हो हो
पंधरा आणि पंधरा पंधरा आणि पंधरा तीस वर्षे गेले होऊन त्याच्या टाका पुन्हा पाच वर्षे.
ग ग
पिंटू काका पस्तीस वर्षे गेले होऊन पस्तीस वर्षाच्या पूर्वी नाद केलता माझा तुम्ही पानेवाडीमध्ये ज्ञान ऐकून.
शाबास. हो हो
आज पडली आता गाठ पहा गाठ. महाराज, पस्तीस वर्षाच्या नंतर आज तुमची माझी पडली गाठ.
हो हो
किती आहे भयार लांब घ्या ऐकवणी.
शाबास वाघ्या.
महाराज, किती आहे भयार घ्याला, किती आहे भयार घ्या ना ऐकुनी. एक योजना भयार लांबीच असू.
हो हो
महाराज, एक योजना भयार लांबीच असू किती कोस होते एका योजनाचे देतान का हो तुम्ही मला सांगू नये.
शाबास.
महाराज, एक योजनाचे चार कोस जाते होऊनी. भाऊ अर्थाची आले कना कानी भाऊ.
अरे अर्धाची अर्धाची काठी, अहो अर्धाची अर्धाची काठी. या सुप्रभाचे आणि वानर गणाचे बोलणे झाल्यावर, सुप्रभाचे आणि वानर गणाचे बोलणे झाल्यावर महाराज खरोखर सुप्रभाने सांगितलं वानर गणाला, महाराज खरोखर सुप्रभाने सांगितलं वानर गणाला, तुम्ही तुमच्या डोळे घ्यावा लावणी. पण महाराज
माझे अनुष्ठान झाले घ्यावा ऐकून, माझे अनुष्ठान झाले आज सफळ, माझे अनुष्ठान झाले बर का आज सफळ.
वार वा वार वा
काय घ्यावा ऐकून ज्ञानाच्या
वा वा
पाहत्या ज्ञानाच्या. महाराज आता ज्ञानाच्या त्या वाटा हो महाराज, ज्ञानाच्या वाटा हनुमंत राया करा तुम्ही याचा हो विचार.
वार वा.
आता देतो ना तुम्हाला सांगून, आता देतो ना तुम्हाला सांगून, आता देतो ना तुम्हाला सांगून. आता घ्यावा वय तुम्ही ऐकून, आता घ्यावा वय तुम्ही ऐकून.
महाराज डोळे लावा डोळे आता. सुप्रभाने सांगितले वानर गणाशी डोळे घ्या लावून.
हो हो
महाराज डोळे लाविले वानर गणाना.
किती टायमात सुप्रभाने वानर गण काढले बाहेर घ्याना ऐकोनी.
शाबास शाबास.
आपल्या आपल्या पूर्ण कुटीसह बरकासह राहुनी संज्ञा घेतली, डोळे सांगितले लावा याचे, निघली त्याच्याच बरोबरी.
हो हो
महाराज त्याच्या बरोबरी निघत असताना डोळ्याचे पापण न लावितात तेवढ्या टायमामध्ये महाराज एक योजना एक योजना चार कोस अंतर काटिले पात्या सुप्रभानी वाहनर गणासह ऐकोनी.
हो हो. गणपतीला लय मोदकाची आवड बाई, गणपतीला लय मोदकाची आवड बाई. गणपतीच्या डाव्या बाजूला नाचती रंभा, अरे गणपतीच्या डाव्या बाजूला नाचती रंभा. हो नाचती रंभा, ऐका नाचती रंभा. हो नाचती रंभा, ऐका नाचती रंभा. अरे अरे ढोल्या ढोल्या, अरे गणपतीच्या डाव्या बाजूला, गणपतीच्या डाव्या बाजूला नाचती रंभा.
महाराज वानर गणासह सुप्रभाने काय केले?
हो हो.
डोळ्याचे पापण डोळ्याचे पापण लाविता उघडता क्षणामध्ये त्या भैराच्या बाहेर घेऊन आली बाहेर.
एका क्षणात एका क्षणात.
एका क्षणामध्ये बाहेर घेऊन आली.
हो हो.
महाराज समुद्राच्या तीरावरी तीरावरी.
महाराज समुद्राच्या तीरावर घेऊन आली, एकही वानर गणांना डोळे उघडले नाही.
हो हो
महाराज येड होता होता टाइम होऊ लागला घ्या बर का हो ऐकून.
हो हो
महाराज वानर गणाला चिंता पडली, केव्हा जाऊ आपण बाहेर बर का निघून. ऐसे करता करता सुप्रभा आपल्या सहकुटुंबासह गेली बर का हो निघून.
शाबास.
डोळे पाथे ना पाथे उघडून, डोळे पाथे ना पाथे ना पाथे उघडून, डोळे पाथे ना पाथे अरे डोळे पाथे ना पाथे उघडून. महाराज वानरगण डोळे उघडून पाहू लागले, कोणी दिसेना. कैसे आले एकमेकांमध्ये चर्चा करू लागले. घ्या ना ऐकून पुराण देतो भाऊ.
हो हो
पिंटू काका पुराण देतो भावार्थाला. सुप्रभाला तिथे राहण्याकरता व्यवस्था कोणी करून दिली होती?
शाबास.
सुप्रभाला तिथे राहण्याकरता व्यवस्था कोणी करून दिली होती? कोण्या कारणास्तव राहिली होती? कोण्या कारणास्तव राहिली?
कोण्या कारणात राहिली होती,
कोण्या कारणास्तव राहिली? कोण्या कारणास्तव राहिली?
कोण्या कारणात राहिली होती, कोण्या कारणात राहिली होती.
ऐका पिंटू काका, ऐका पिंटू काका, चाल्याच्या मधला प्रश्न टाकीतो, बाजूला जात नाही. वानर गणांनी दक्षिण दिशेला किती चक्रा मारल्या होत्या द्याना मला सांगून.
हो हो
वानर गणांनी दक्षिण दिशेला सीताच्या शोधासाठी किती चक्रा मारल्या होत्या मला त्यांना सांगून. भाऊ अर्थाला रे अर्थाला पुराण, भाऊ अर्थाला अर्थाला महाराज, ऐसे करता करता हस्त पोखरी माझ्या आहे बर का सरकार मधलं गाव, भांडण करायचं घेऊ नका नाव.
हो.
हस्त पोखरी आहे माझ्या सरकार मधलं गाव, भांडण करायचं बर का घेऊ नका नाव. सकाळी सकाळी जाईल जड, सकाळी सकाळी. चंदन शेष महाराज.
चला कंडारी.